आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
एक दोन लोक इकडे तिकडे गेले तरी शेका पक्षाच्या मताला कोणी हात लावू शकत नाही, माजी आमदार जयंत पाटील यांचे प्रतिपादन. शेकापचा संवाद मेळावा खोपोलीत संपन्न. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत शेका पक्षाच्या मतांची टक्केवारी वाढली आहे. एक दोन लोक इकडे तिकडे गेले तरी शेका पक्षाच्या मताला कोणी हात लावू शकत नाही, असे मत शेका पक्षाचे माजी आमदार जयंत पाटील यांनी मांडत जनतेची लाखोची मते हीच आपल्या पक्षाची एक प्रॉपर्टी आणि ती पुढल्या पिढीने जतन केली पाहिजे, असे आवाहनही खोपोलीतील पक्षाच्या संवाद मेळाव्यात बोलताना पाटील यांनी केले आहे.
ठिकाणी भावना व्यक्त व्यक्त केल्या, त्या भावना मी गेले महिना दोन महिन्यांपासून भाईंकडे मांडते आणि तुझ्यापेक्षा जास्त पद्धतीनं आणि आक्रमकपणे भाईंकडे मागण्या करते की आम्हा महिलांना आपण केवळ पक्ष संघटनांमध्ये नाही तर सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणि इतर संस्थांमध्ये आम्हाला किती पाहिजे? संतोष भाऊ पन्नास टक्क्याची मागणी केलेली आहे. तेव्हा कधी भाईंनी आज कर्जतला, मी चुकत नसेल नाही, पनवेलला दहा टक्के आपली मागणी मान्य केलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा दौरा संपताना भाई आपल्याला पन्नास टक्क्याचं आश्वासन देतील. ही तिसरी सभा आहे आणि इथे मला सांगायला आणि पाहायलाही आनंद होतोय की उरण नंतर पनवेल आणि पनवेल नंतर नेरळची झालेली सभा, या बैठका या बैठकांमध्ये सगळ्यात जास्त उपस्थिती महिलांची कुठे असेल तर ती या ठिकाणी आहे. आणि नुसत्या महिला नाहीत की आल्या बसल्या डम्मपणे काय चाललंय नुसतं आपलं बघावं असं नाही, तर मी त्यांच्या कृतीवरून जाणून घेते की या माझ्या सगळ्या महिला भगिनींना राजकारण कळतंय, समाजकारण कळतंय, आजूबाजूला काय घडतंय हे उघड्या डोळ्यांनी बघून विचार करणाऱ्या माझ्या या महिला आहेत. आणि म्हणून आम्ही हक्क मागतोय पक्षाकडे, कारण मला माहिती आहे माझा पक्ष हा पुरोगामी पक्ष विचारांचा पक्ष आहे. फुले शाहू आंबेडकरांचा हा पक्ष आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेला आमचा हा पक्ष आहे, त्या विचारधारेवर चालणारा हा पक्ष आहे. आणि महिलांना सगळ्यात जास्त समानता ज्या पक्षाने मान्य केलेली आहे ती समानता देणारा माझा हा पक्ष आहे. आणि त्या पक्षामध्ये जर एखादी महिला तिच्या कर्तृत्वानं मोठी होणार असेल तर त्याला निश्चितपणे भाई आणि पक्ष नेतृत्व हे नेहमीच पुढाकार देणार आहे याची मला खात्री आहे.
दिवस हा दौरा चालेल. प्रत्येक तालुक्यात जाऊन आम्ही चर्चा करणार आणि मागाहून एकत्र बसून पुढल्या या महिन्याच्या अखेरीस जिल्ह्यात पुन्हा कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात मेळावा होईल आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी निवडले जातात. आमची परवा आमची परंपरा आहे, दोन ऑगस्टला आम्ही पदाधिकारी नवीन निवडतो.
पण यावेळेला अधिवेशन पंढरपूरला आम्ही त्याच दिवशी घेतल्यामुळे ते राहिलं, मध्ये निवडणुका आल्या म्हणून ते पुढे पुढे गेलं आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातली आमची परंपरा आम्हाला कायम ठेवायची आहे. आणि मला वाटतं जे आम्ही आमचा पराभव झाला त्याच्यामध्ये मी सकाळपासून जवळजवळ चौथा तालुका करतो आहे, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये चीड आहे, संताप आहे आणि जिद्दीने पुढे काम करण्याची त्यांची भूमिका मला दिसते.
शेतकरी कामगार पक्षाचा संवाद मेळावा खोपोलीतील समर्थ मंगल कार्यालयात आयोजित केला होता. याप्रसंगी माजी आमदार जयंत पाटील, नवनिर्वाचित चिटणीस सुरेश खैरे, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, शेकापचे जिल्हा खजिनदार प्रीतम म्हात्रे, तसेच राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया पाटील, तसेच खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, संतोष जंगम, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, तालुका महिला सरचिटणीस जोशना रोकडे, तसेच शेकाप पक्षाचे नेते श्याम कांबळे, रवींद्र रोकडे, कैलास गायकवाड आदी व्यासपीठावर उपस्थित होते. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे प्रामाणिक काम करून अठरा हजारांची आघाडी दिली. विधानसभेच्या निवडणुकीत मोठा संभ्रम असताना पक्षाने शेवटच्या क्षणी आदेश दिल्यानंतर उमेदवारांचे उमेदवारांचे मनापासून उमेदवारांनी मनापासून काम केले. खालापूर मोहपाडा चौक परिसरात शेकाप पक्ष संघटना मजबूत के असल्याने एकही कार्यकर्ता बाजूला गेला नाही. माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली महिला संघटना मजबूत आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी कार्यकर्ता मेळावा घेणे गरजेचे असतानाच खालापूर संवाद मेळावा घेतल्यानंतर खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील यांनी प्रास्ताविकातून समाधान व्यक्त केले. खालापूर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात कारखानदारी वाढत आहे. हिरानंदानी गोदरेज सारखे बांधकाम प्रोजेक्ट येत आपल्या कार्यकर्त्याला कामाला न्याय मिळत नाही, त्यासाठी आपण प्रयत्न करा अशी विनंती माजी आमदार जयंत पाटलांकडे किशोर पाटील यांनी केली. महिलांना पक्षात वेगळे स्थान देऊन पक्षातील ऊर्जा वाढवण्याचे काम करण्याची मागणी मी करत आहे. जिल्ह्यात पक्षाची संघटन वाढवायचे आहे. हे संघटन केवळ मोजण्यासाठी नाही, परंतु ते तर स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी, पक्षाला नवी दिशा देण्यासाठी आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी जनतेने फसव्या योजना आणल्या, पण त्या योजना बंद होण्याची वेळ आली आहे. अशा फसव्या योजना बरोबर टिक टिकणार नाहीत, पण महिलांचे संघटन जे संघर्षातून निर्माण झाले आहे ते टिकणार आहे. महिलांना पक्षामध्ये वेगळे स्थान देऊन पक्षाची ऊर्जा बैठक वाढवण्यासाठी मदत होईल अशी मागणी राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांनी केले आहे.
जिल्ह्यामध्ये आपण चिटणीस बंडानं आणि पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांची एक बैठक अलिबागला झाली आणि त्याच्यामध्ये ही दोन दिवस चर्चात्मक झाली आणि शेवटची फायनल बैठक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहामध्ये घेतली आणि त्याच्यामध्ये जिल्हा चिटणीस म्हणून आपण सुरेश खैरेंना निवड केलं. जिल्ह्यामध्ये अनेक लोकांनी मला फोन करून त्याचं स्वागत केलं आणि त्याचं चिटणीस पद दिल्याबद्दल आम्हाला धन्यवाद दिले. मला वाटतं ज्या पद्धतीची प्रतिसाद आज आम्ही सकाळपासून देऊन जो मिळतो आहे तो बघितला असताना शेका पक्ष आहे तसाच आहे. एक दोन लोक इकडे तिकडे गेले तरी शेका पक्षाच्या कोणी मताला हात लावू शकत नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी निश्चितपणे सुरुवातीलाच खोपोली शहरातल्या आणि खालापूर तालुक्यातल्या आपल्या दलित आघाडीला धन्यवाद देतो आहे. श्याम आहे, कैलास आहे, रोकडे एवढा चांगला बोलतोय मला माहितीच नाही, तर खरं आहे ते सांगतो. मी नेहमी स्पष्ट बोलणारा एक कार्यकर्ता आहे, परंतु या लोकांनी जर खरोखर काम या पद्धतीने केलं तर खोपोलीचं चित्र हे बदलू शकतात. ही खोपोली जी सोन्याचा धूर काढणारी आहे ती उभी करताना महाराष्ट्रातला जो गरीब वर्ग होता खोपोलीमध्ये येऊन स्थायिक झाला. त्याच्यामध्ये दलित लोक मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये आले आणि त्यांनी ही खोपोली उभी केली. ही फॅक्टऱ्या वगैरे उभी करताना ते बऱ्याच वर्ष राहिले आणि या ठिकाणी त्यांच्या वसाहती वेगवेगळ्या झाल्या. मला वाटतं आठ दहा वसाहती शहर असतील आणि त्या वसाहतीचं पुनर्जीवन झालं पाहिजे, पुनर्वसन झालं पाहिजे. आणि पंतप्रधान आवास योजनेमध्ये या ठिकाणी किंवा एस आर ए मध्ये आपण या झोपड्या घेण्याचा माझा मनोदय होता. दुर्दैवानं मी अनेक वेळा सभागृहात त्याच्यावर बोललोय, पण मी आजची तुमची उपस्थिती बघून श्याम मला वाटतं हे पहिलं काम आपल्याला करायचं आहे. या ठिकाणच्या जो गरीब माणूस आहे, जो कष्टकरी माणूस आहे, त्यांना तुम्ही संघटित करा, त्यांचे प्रश्न सोडवा. खोपोली नगरपालिका आपण ताब्यात घेऊ शकतो एवढी ताकद तुमच्याकडे आज आहे. आणि म्हणून.